नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बेसन पिठामध्ये अंडी टाकून अतिशय पौष्टिक, प्रोटीनयुक्त आणि झटपट अशी होणारी रेसिपी बनवतोय. चला तर मग याचं आपल्याला काय बनवायचं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे मी दोन अंडी घेतलेली आहेत. आता आपल्याला ही अंडी फोडून घ्यायची आहेत. तुम्हाला जितका नाश्ता बनवायचा आहे ना त्यानुसार तुम्ही कमी जास्त अंड्याचं प्रमाण घेऊ शकता. दोन्ही अंडी पहा इथे आपण फोडून घेऊयात. पहा, अंडी तर आपण इथे फोडून घेतलेली आहेत. यानंतर आपल्याला एक घ्यायचं आहे मिक्सिंग बाउल. आता या बाउलमध्ये आपल्याला घ्यायचे एक वाटी बेसन पीठ. एक वाटी म्हणजे सुमारे शंभर ग्रॅम बेसन पीठ तुम्ही इथे घेऊ शकता. आता हे बेसन पीठ आपल्याला मिक्सिंग बाउलमध्ये टाकायचे. सोबतच यामध्ये जे आपण दोन अंडी फोडून घेतली होती ना ती सुद्धा घालायची आहेत. अंडी यामध्ये घातलेली आहेत. आता आपल्याला यामध्ये आणखीन काही साहित्य घालायचं आहे, जसे की बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर. यामध्ये तुम्ही आणखीन तुमच्या आवडीनुसार कमी जास्त अशा भाज्या वापरू शकता, जसे की गाजर असेल, बीट असेल किंवा मग इतर कोणत्याही भाज्या जसे की कोबी वगैरे वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. लहान मुलांनासुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवून देऊ शकता. आता पहा, हे सर्व आपल्याला अगोदर छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही अंडी यामध्ये छान अशी फेटून घ्यायची आहेत. तर ही अतिशय प्रोटीनयुक्त अशी रेसिपी आहे. तर पहा, आपल्याला ना यामध्ये थोडं थोडं करत म्हणजे एक चमचा दोन चमचे असं करत पाणी घालायचे आणि या मिश्रणाची कन्सिस्टन्सी आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायची आहे. सुरुवातीला दोन चमचे पाणी घालून अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे या बेसन पिठामध्ये अजिबात गाठी गुठळी वगैरे होणार नाही. छान एकजीव असं मिक्स करायचं आहे. चांगलं हे मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर हा आपला आजचा जो नाश्ता आहे ना तो अतिशय झटपट तयार होतो, पौष्टिक आहे आणि प्रोटीनयुक्त आहे, कारण यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन आहे. एक वाटी बेसन पीठमध्ये तुम्हाला म्हणजे शंभर ग्राम बेसन पीठमध्ये तुम्हाला बावीस ग्राम प्रोटीन मिळू शकते आणि दोन अंड्यामध्ये साधारणतः बारा ग्राम तुम्हाला प्रोटीन मिळू शकते. असा हा भरपूर प्रोटीनयुक्त नाश्ता आहे, सोबतच पोटभरीचा आहे. सकाळच्या धावपळीमध्ये तुम्ही अगदी झटपट बनवू शकता, टिफिनसाठी बनवू शकता. लहान मुले तर अतिशय आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. तर आता पहा, इथे मी टोटल अर्धा ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि या पिठाची मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता या स्वरूपाची आहे.
पहा, या स्वरूपाचं आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण साईडला ठेवून देऊयात आणि यानंतर गॅसवरती आपल्याला पॅन गरम करायला ठेवायचा आहे. पॅन गरम झाला की त्यावरती तेल लावून घ्यायचे. तेलाऐवजी इथे तुम्ही तूप किंवा बटर काहीही वापरू शकता. आता तयार केलेलं मिश्रण एक पळी आपल्याला यावरती सोडायचे आणि हलकंसं असं पसरवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे आपल्याला मध्यम ठेवायची आहे. पहा, हलकंसं असं पसरवून आपण याचे पॅनकेक बनवू शकतो किंवा मग याला तुम्ही डोसासुद्धा म्हणू शकता. अगदी झटपट असं तयार होतं. गॅसची फ्लेम आपण आता मध्यम ठेवूयात आणि मध्यम फ्लेमवरती हा पराठा किंवा मग हे पॅनकेक आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पहा, वरची बाजू छान अशी कोरडी झाली की वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. पहा, याला छान अशी जाळीसुद्धा पडलेली आहे. तेल लावून आता दोन ते तीन मिनिटांनंतर आपण हे उलटवून घेऊया. पहा, खालच्या बाजूने भाजले का ते चेक करायचं आणि उलटवून घ्यायचं आहे. पाहू शकता खालच्या बाजूने हे पॅनकेक अगदी छान असं भाजलं गेलेलं आहे. याला कलरसुद्धा छान अप्रतिम आला आहे. असंच दोन्ही बाजूने आपल्याला हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. पहा, आपण हे दोन्ही बाजूनी अगदी व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. याला तुम्ही पॅनकेक म्हणू शकता, डोसा म्हणू शकता किंवा पराठासुद्धा म्हणू शकता. तुम्ही या रेसिपीला काय नाव सुचवाल ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता याच पद्धतीने पहा, मी तुम्हाला आणखीन एक वेगळं पराठा किंवा हे पॅनकेक बनवून दाखवते. पहा, पळीभर मिश्रण घालायचं आहे आणि ते अगदी व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. आता हा जो पराठा असेल किंवा हे पॅनकेक डोसा काही असेल ते पहा, पहिला जो होता ना तो आपण जरासा जाडसर बनवून घेतला होता आणि हा दुसरा अगदी डोशाप्रमाणे पातळसर असं पसरवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही अगदी पातळसर असा हा डोसा बनवू शकता. पहा, दिसायला सुद्धा अगदी अप्रतिम दिसते आणि चवीला तर खूप भन्नाट लागतं. आता वरची बाजू कोरडी झाली की आता आपल्याला वरून तेल सोडायचे आणि आता याला आपण पलटवून घेऊ. पहा, हे असं पातळ बनवलं ना डोशासारखं तरी पण खायला खूप मस्त लागतं. बघू शकता खालच्या बाजूने अगदी व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे. रंग तर पहा ना काय सुरेख आलेला आहे आणि छान जाळीदार असे आपले हे डोसे तयार होतात. आता दोन्ही बाजूनी मस्त व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपण राहिलेले सर्व हे डोसे बनवून घेऊयात. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा.
सोबतच तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या चॅनलवर प्रथमच आला असेल, नवीन आला असेल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. आपल्या चॅनलवरती अशाच पौष्टिक युनिक भन्नाट रेसिपीज मी ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा एकदा नक्कीच चेक करा. मला खात्री आहे तुम्हाला आपल्या रेसिपीज शंभर टक्के आवडतील. याला आपण बेसन ऑमलेटसुद्धा म्हणू शकतो, अंडा बेसन ऑमलेट म्हणू शकतो. तर इथे पहा, हे ऑमलेट्स मी या आकाराचे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही छोटे छोटे भरपूर असे किंवा मोठे मोठे तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. चला तर याच पद्धतीने आपण हे सर्व ऑमलेट्स बनवून घेतलेले आहेत. बघू शकता ऑमलेट दिसायला सुद्धा अगदी सुंदर दिसतात आणि चवीला तर अतिशय अप्रतिम लागतात. महत्त्वाचं म्हणजे अगदी पोट भरू शकेल आपलं असं ही रेसिपी आहे. जर तुम्ही डाईटवर असाल, तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुमच्यासाठी ही रेसिपी अगदीच उत्तम आहे. नक्कीच तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करून पहा. कशी झाली किंवा कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. सोबतच जाता जाता आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला मग मंडळी, तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच बनवून पहा. चला मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीमध्ये. आपल्या चॅनलवरच्या बाकी रेसिपीज नक्की चेक करा. चला मंडळी, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. आणि हो, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायचीच राहिली की आपलं इंस्टाग्रामचं पेज आपण ओपन केलेलं आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. नक्कीच तुम्ही त्यावरती क्लिक करून आपल्याला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.